नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेलं आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल आणि जर तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल, म्हणजे अंगणवाडीमध्ये जॉईन झाल्यानंतर जर तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर एक नवीन जे परिपत्रक आपल्या समोर आलेलं आहे, ते परिपत्रक काय आहे, कशा पद्धतीने आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, जर तुम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस असाल आणि अंगणवाडीमध्ये रुजू झाल्यानंतर जर तुम्हाला परत उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला हे काम करावेच लागणार, अन्यथा तुमच्या प्रमाणपत्राची नोंद घेतली जाणार नाही, असं इथं परिपत्रक आपल्या समोर आलेलं आहे. नक्की ते परिपत्रक काय आहे जाणून घ्या. बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पश्चिम यांच्याकडून हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. दिनांक बघा तीस सात दोन हजार पंचवीस, म्हणजे तीस जुलै दोन हजार पंचवीस हे परिपत्रक आहे. प्रति बघा सर्व अंगणवाडी सेविका सर्व मदतनीस यांना आहे. विषय बघा, उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेण्याबाबत. वरील विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की बऱ्याच अंगणवाडी सेविका मदतनीस या कार्यालयाची कोणतीही पूर्व परवानगी न घेता उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेऊन प्रमाणपत्र प्राप्त करीत आहेत. सदर प्रमाणपत्र नोंद घेण्यासाठी कार्यालयास पत्र सादर करीत आहेत. सदर बाब शासन निर्णयामध्ये नमूद नियमास डावलणारे असून यामुळे अंगणवाडीच्या कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कार्यालयाच्या पूर्व परवानगीशिवाय कोणत्याही उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेण्यात येऊ नये. विना परवानगी प्रमाणपत्र नोंद घेण्यासाठी सादर केलेल्या सदर प्रमाणपत्राची नोंद घेतली जाणार नाही, याची सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी नोंद घ्यावी, असं हे परिपत्रक आलेलं आहे. खूप महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल तर तुम्हाला बघा, यावर्षी शासनाने नियम काढला की बालवाटिका आधारशिला बालवाटिका अंतर्गत बारावी पास अंगणवाडी सेविकेंनाच फक्त प्रमाणपत्र देण्यात आलं आणि त्यांचं प्रशिक्षण सुरू होतं. मग ज्या दहावी झालेल्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी बारावीला प्रवेश घेतला, परंतु तो सुपरवायझरनी सांगितलं की बारावीला प्रवेश घ्या, त्याच्यानंतर त्यांनी घेतला, म्हणजे त्यांनी ऑफिसला कळवूनच घेतला. परंतु बारावीनंतर याच अंगणवाडी सेविका मदतनीस पुढील शिक्षणासाठी एफ वाय एफ वाय करण्यासाठी, काही भगिनी डी एड करण्यासाठी नवीन ॲडमिशन घेत आहे, तर त्यांच्यासाठी हा जी आर महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला प्रवेश घेण्यासाठी कोणत्याही प्रकारे अडवण्यात आलं नाही, परंतु प्रवेश घेण्या अगोदर तुम्हाला तुमचं ऑफिसकडून ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागणार आहे. जर तुम्ही ते प्रमाणपत्र घेतलं तरच तुम्हाला पुढील शिक्षणासाठी तुम्हाला जी प्रवेश घेण्यासाठी आहे ते प्रवेश घेता येणार आहे. आणि जर तुम्ही विना परवानगी जर अशा पद्धतीने जर प्रमाणपत्र म्हणजे प्रवेश घेतला आणि प्रमाणपत्र जर सादर केलं तर त्या प्रमाणपत्राची नोंद घेतली जाणार नाही असं म्हटलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स जास्तीत जास्त महत्त्वपूर्ण आहे. बघा, आपल्याला माहिती आहे की नवीन नियमानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रमोशनसाठी किंवा इतर काही कारणासाठी त्यांच्या गुणपत्रका आधारे त्यांना गुण दिले जातात, हे आपण जी आरमध्ये पाहिलेलं आहे.
तर अशा पद्धतीने गुण मिळवण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस या एक्सटर्नल म्हणजे बाहेरून ॲडमिशन घेऊन फक्त एक्झामला जाण्याचं असं ॲडमिशन घेऊन प्रमाणपत्र सादर करत आहेत. तर त्या सेविका मदतनीसांना एकच विनंती आहे की तुम्ही प्रमाणपत्र सादर करा, परंतु तुम्हाला ऑफिसची पूर्व परवानगी घ्यावीच लागणार आहे. जर तुम्ही ऑफिसची पूर्व परवानगी घेतली तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. ऑफिसकडून आपल्याला ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागणार आहे. ते ना हरकत प्रमाणपत्र कशा पद्धतीने असणार हे सुद्धा आपण लवकरच या व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच्या अगोदर हाच जी आर महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.